चेहऱ्यावरती besan पीठ किती फायदेशीर ठरतं हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, पण besan पीठ नेमकं वापरायचं कसं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. त्यामुळे वेगवेगळे Skin Type असणाऱ्यांनी besan नेमकं चेहऱ्यावरती कसं वापरायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी पाहूयात की ऑइली स्किन असणाऱ्यांनी besan पीठ चेहऱ्यावरती कसं वापरायचं. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, besan पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दही मिक्स करायचं आहे. तुमची जर स्किन खूपच जास्त ऑइली असेल, आता समजा थंडी आहे त्यामुळे आता तर ऑइली स्किन असणाऱ्यांची पण स्किन एकदम ऑइली होणार नाही, पण इतर सीझन्समध्ये तुम्ही हे करू शकता. आत्ता तुम्ही दही वापरू शकता स्किनवरती. सो एक चमचा besan, त्याच्यामध्ये तुम्हाला एक चमचा दही घ्यायचं आहे, थोडीशी हळद मिक्स करायची आहे. तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तर थोडासा लिंबाचा रस मिक्स करा आणि याचा फेस पॅक तयार करून चेहऱ्याला लावा. पंधरा मिनटं चेहऱ्यावरती तो ठेवा आणि पंधरा मिनिटांनी चेहरा धुवून टाका. सो या पद्धतीने तुम्ही तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही besan वापरू शकता. थंडी सोडून इतर ऋतूंमध्ये तुम्ही तुमची जर स्किन खूपच जास्त ऑइली असेल तर दहीसुद्धा तुम्ही स्किप करू शकता आणि तुम्ही दह्याच्या जागी गुलाब पाणी वापरू शकता. पुढची Skin Type आहे ड्राय स्किन. ज्यांची स्किन ड्राय आहे, तुमची जर स्किन एक्स्ट्रीमली ड्राय असेल ना तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की बेसनापासून तुम्ही लांब राहा, म्हणजे अगदीच ड्राय आणि सेन्सिटिव्ह स्किन असेल तर, कारण बऱ्याच सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्या लोकांनासुद्धा besan सूट होत नाही. सो एकदमच ड्राय आणि सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांनी बेसनापासून लांब राहा, कारण यामुळे स्किन अजूनच ड्राय पडू शकते. पण तुमची जर स्किन थोडीशी ड्राय असेल तर त्यासाठी तुम्ही besan घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला दूध किंवा साय मिक्स करायचं आहे, जेणेकरून एक बॅलन्स क्रिएट होईल आणि बेसनाने तुमची स्किन जास्त ड्राय होणार नाही. आता यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद मिक्स करू शकता, थोडंसं मध जर तुम्हाला हवं असेल तर मध मिक्स करू शकता. हा जो पॅक आहे तो तुम्हाला चेहऱ्यावरती वापरायचा आहे. पंधरा मिनटं पॅक चेहऱ्यावरती तसाच ठेवायचा आहे आणि मग पंधरा मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. बेसनाचा जो फेस पॅक असतो ना तो तुम्ही रोजच्या रोज वापरला तरी त्याचा चांगला फरक पडतो. म्हणजे जर समजा पहिले सात दिवस तुम्ही रोजच्या रोज हा फेस पॅक वापरू शकता. तुम्हाला जर टॅनिंग वगैरे झालं असेल तर, किंवा तुम्हाला तुमच्या स्किनचं टेक्स्चर सुधारावं, स्किन ग्लोईंग व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही पहिले सात दिवस रेग्युलरली हा जो फेस पॅक आहे तो वापरू शकता. आणि मग सात दिवसांनंतर मेंटेनन्ससाठी तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा हा जो फेस पॅक आहे तो नक्कीच वापरू शकता. फक्त ऑइली Skin Type असणाऱ्यांनी रोज लिंबू मिक्स करू नका, कारण रोजच्या रोज लिंबू चेहऱ्यावरती वापरणं चांगलं नसतं. लिंबू तुम्ही आठवड्यातून दोनदा वगैरे वापरू शकता. त्याच्यानंतर तुमची जर स्किन ॲक्ने प्रोन असेल, तुम्हाला जर पिंपल्स असतील, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतील तर बेसनाचा फेस पॅक कसा वापरायचा हे मी तुम्हाला सांगते. सो तुम्हाला अर्धा चमचा besan घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा नीम पावडर म्हणजे कडुलिंबाच्या पानांची जी पावडर असते ती वापरायची आहे. ती तुम्हाला तुमच्या जवळपास जर एखादा आयुर्वेदिक स्टोअर असेल तर तिथे मिळून जाईल, किंवा मग तुम्हाला तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल. यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी मिक्स करायचं आहे. तुमची जर स्किन ॲक्ने प्रोन आहे आणि ऑइली आहे तर तुम्ही बाकीच्या इन्ग्रेडियंट्सपासून थोडंसं लांब राहा. तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता आणि आत्ता हिवाळ्यामध्ये तुम्ही दही वापरू शकता. आता हे जे मिश्रण आहे आणि ऑफकोर्स तुम्ही यामध्ये मुलतानी मातीसुद्धा ॲड करू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला चेहऱ्याला लावायचं आहे. पंधरा मिनटं तुम्हाला चेहऱ्यावरती तसंच ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही बेसन तुमच्या चेहऱ्यावरती वापरू शकता. त्याचसोबत बेसन आता फेस पॅक म्हणून कसं वापरायचं हे तर आपण जाणून घेतलंय, पण तुम्ही ना बेसन चेहरा धुण्यासाठी सुद्धा वापरू शकता. म्हणजे रात्री झोपताना जर तुम्ही मेकअप केला असेल तर ऑफकोर्स मेकअप काढण्यासाठी तुम्ही बे बेसन वापरू नका, त्याने तुमचा चेहरा निघणार नाही. त्यासाठी तुम्हाला मेकअप रिमूव्हर वापरण्याची गरज आहे आणि त्यानंतर एखादा फेसवॉश वापरण्याची गरज आहे. पण समजा जर तुम्ही मेकअप केला नाही आहे तर तुम्ही चेहरा धुण्यासाठी फेसवॉश म्हणून बेसन वापरू शकता आणि सकाळी उठल्यावरती सुद्धा फेसवॉश न वापरता तुम्ही बेसन चेहऱ्यावरती वापरू शकता. बेसनाची थोडीशी पावडर तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी मिक्स करून पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्याला लावून जसा आपण फेसवॉश करताना चेहरा चोळतो ना तसा थोडासा हलक्या हाताने चेहऱ्यावरती तुम्हाला मसाज करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर पुढे दोन ते तीन मिनटं हे चेहऱ्यावरती तसंच राहू द्या आणि मग चेहरा धुवा. आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर नॉर्मली फेसवॉश केल्यावरती आपण कसा चेहरा धुतो तसा तुम्ही चेहरा धुवू शकता. फेसवॉश म्हणून जर तुम्ही बेसन वापरलं ना तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक तुम्हाला जाणवेल. एकतर पहिली गोष्ट तुमच्या स्किनचं टेक्स्चर सुधारेल, दुसरी गोष्ट स्किनवरती जास्त केमिकल्सचा वापर नाही राहणार आणि स्किन तुमची नैसर्गिकरित्या चांगली राहील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या तुम्हाला जर टॅनिंग वगैरे हे जे बेसिक प्रॉब्लेम्स असतात ना ते तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला जास्त प्रमाणात टॅनिंग होणारसुद्धा नाही आणि स्किन तुमची कधीच डल नाही दिसणार, ती नेहमी ब्राईटच दिसेल. अशा पद्धतीने बेसनाचा वापर नेमका कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.